नमस्कार मित्रांनो, संसाराचं चाकं दोन चाकाने चालतं, एक मागं पुढं घेतलं तर जमत नाही. बघा, ही माझी बायको, त्याच्यामुळं संसारामध्ये आनंदाने प्रेमाने राहिलं पाहिजे. काय म्हणते तू
काही नाही म्हणत मी.
संसाराविषयी?
चांगला संसार आहे आपला. अजून सुरुवातच नाही झाली.
अजून सुरुवात नाही झाली, त्याच्यामुळं चांगला स्वभाव असला पाहिजे, मनमिळावा असलं पाहिजे, एकमेकाला समजून घेतलं पाहिजे. आता हे सगळं काम करती, त्याच्यामुळं असं समजून राहिलं पाहिजे, मिळून मिसळून राहिलं पाहिजे. ही स्त्री आहे, त्याच्यामुळं प्रेमाने राहतं सगळं. आता आमच्यात कधीच भांडणं हां भांडणं होत नाही, काही होत नाही, गुन्ह्या गोविंदाने चालू आहे सगळं.
दोघांनी पण समजून घेतलं पाहिजे.
मित्रांनो, मी हेच सांगित होतो, कशाचं लय बेकार काम आहे, लय कवटी ती, कधीच गोड बोलत नाही, काही नाही. मला असं वाटतं उगाच केलं लग्न, कुठंतरी नेऊन सोडावं असं मला झालंय. बसता लाट उठता बुक्की चालू आहे मला. ती चपात्या करती का काय करती, रान्याच्या काठावर तिचे चपाती आहे. आणि काय बोलावं माणसाने, तिच्या देखत ती मध्ये चांगला संसार चालू आहे ना, असं येईन तसं येईन, कशाचं काय चालू आहे, डोक्याला ताण आहे.
तुम्ही म्हणा ना असं करा.
लय बनकं चालू आहे, लय बनकी ती, काय सांगत नाही. आता चांगला संसार चालू आहे आमच्या दोघाचा सगळा, त्याच्यामुळं आता सगळं वे नाही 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 त्या सांगित होतं मी सगळं व्यवस्थित आहे म्हणून.
गाराणे करत होते ना?
आमच्यात काही भांडणं होत नाही, काही नाही, चांगला संसार चालू आहे. आता बघ आहे का, आमचं चांगलं चालू आहे सगळं. तुमचं कसं चालू आहे ते पण आम्हाला सांग.
अगोदर काय बोलत होते?
नाही नाही मी त्याला म्हणत होतो चांगला संसार चालू आहे म्हणलं. आता काही भांडणं होत नाही आमच्यात, काही होत नाही, काही नाही काही नाही, सगळं व्यवस्थित चालू आहे. तुला काय वाटलं?
गाराणे करत होते.
नाही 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 मी कशाला गाराणं करू बाबा.
अगोदर गुणगान गायचं.
नाही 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 सगळं व्यवस्थित आहे आमचं. तर मित्रांनो बरं आहे आमचं, चाललो आम्ही आता.